काय गुन्हा माझा, काय गुन्हा अशी काहीतरी कविता मी लिहिली आणि ती कविता मी टाकली.
काय नाही.
ती अर्थातच प्रेमावरची होती पहिलीच कविता.
अच्छा अच्छा.
मी प्रेमावरची कविता त्यावेळेस काय असं वाटत नव्हतं की कशावर लिहावी, पण ती लिहिली गेली आणि त्या मित्रांच्या त्यांच्यात मी ती कविता वाचून दाखवली. काय गुन्हा होता, काय गुन्हा होता हे.
ओके.
आणि मी नंतर मग मी मित्रांच्या बरेच मित्र म्हणायला लागले की अरे लिहित जा, असंच लिहित जा. म्हणून मी तुम्हाला माझी पहिली कविता, त्यात काय यमक कसं चुकलं असेल किंवा इथे त्यात काय म्हणजे विशेष काय असं वाटणार नाही, पण ती पहिली कविता असल्यामुळं मला ती तुमच्या पुढे सादर करावी वाटते आणि तीच मी काटेरी वाटमध्ये छापून सुद्धा दिलेली आहे.
नक्की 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 सादर करा.
काय गुन्हा होता, काय गुन्हा होता प्रीत तुझ्यावर जडली, काय गुन्हा होता प्रीत तुझ्यावर जडली, होकार तुझाच होता गाडी कशात अडली. काय गुन्हा होता नजर नजरेला भिडली, काय गुन्हा होता नजर नजरेला भिडली, इशारा तुझाच होता वाट जाऊन गेली. काय गुन्हा होता मना भुरळ पडली, काय गुन्हा होता मना भुरळ पडली, सौंदर्य तुझेच होते अश्रू ढाळून गेले. काय गुन्हा होता शब्द शब्दात जमले, काय गुन्हा होता शब्द शब्दात जमले, लिखाण तुझेच होत होते पुसट होऊन गेले. काय गुन्हा होता वाट सुंदर दिसली, काय गुन्हा होता वाट सुंदर दिसली, दिशा तुझीच होती आघात करून गेली. काय गुन्हा होता स्वप्नात तूच आली, काय गुन्हा होता स्वप्नात तूच आली, प्रकाश लख असताना अंधार करून गेली, प्रकाश लख असताना अंधार करून गेली.
वा, सुंदर.
म्हणजे ही जी प्रेमावरची कविता मी सादर केली, आता निगडीत असे
ही प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत ती गोष्ट वाटायला लागेल अशी ती कविता आहे.
हो.